Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. श्री रूपाभवानी देऊळ trust Solapur, Family Planning Association of India शाखा सोलापूर, जिल्हा एड्स प्रतिबंधक आणि नियंत्रण विभाग सोलापूर आणि जिज्ञासा महानगर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र महोत्सवानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रूपाभवानी मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या शिबिराचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी ट्रस्टी, वहिवाटदार व पुजारी मल्लीनाथ मसरे, काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले, फॅमिली प्लॅनिंग ऑफ इंडियाचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळगावकर, शाखा अधिकारी सुगतरत्न गायकवाड, मानकरी राजशेखर हिरेहब्बू, बाळासाहेब मुस्तारे, सुनील मसरे, अनिल मसरे, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे, आकाश गायकवाड, कल्पना गडगडे, मनीषा चव्हाण, आम्रपाली बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस आयुक्त राजकुमार यांनी या उपक्रमाचं कौतुक करून गरजू रुग्णांसाठी हे शिबिर लाभदायक ठरेल असा विश्वास व्यक्त केला. प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळगावकर यांनी दरवर्षी रूपाभवानी देवस्थान ट्रस्ट आणि Family Planning Association of India Solapur शाखेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. नवरात्रोत्सवात सलग नऊ दिवस होणाऱ्या या शिबिरात पहिल्या दिवशी सातशे भाविकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना गरजेनुसार औषधे देण्यात आली. आज झालेल्या शिबिरात भक्तांची आरोग्य तपासणी, औषधे वाटप, रक्तदाब तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, I C T C तपासणी, कुटुंब नियोजन साधने वाटप, स्त्री नसबंदी, पुरुष नसबंदी आणि सुरक्षित गर्भपातासाठी समुपदेशन आणि नोंदणी करण्यात आली. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight.